प्रश्न पहिला, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर त्याचं उत्तर आहे विवेक भीमनवार यांची. प्रश्न दोन, ए I impact summit दोन हजार सव्वीस कुठे होणार? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशामध्ये. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता प्रश्न तिसरा पाहूया. भारतातील पहिले स्वदेशी एम आर I scanner कुठे विकसित केले? तर त्याचं उत्तर आहे बेंगलोर इथे. प्रश्न चार पाहूया. अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणानंतर पाणबुडी प्रवास करणाऱ्या दुसऱ्या राष्ट्रपती बनल्या? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल यांच्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पाणबुडीतून प्रवास केला. प्रश्न पाच, कोरिंगा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न सहा, अडुसष्टव्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या ट्रॅप स्पर्धेत नीरू धांडाने कोणते पदक जिंकले? तर त्याचं उत्तर आहे सुवर्ण पदक. प्रश्न सात पाहूया. दोन हजार एकोणतीसच्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळांच्या आठ स्पर्धांचे आयोजन कोण करेल? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रीय रक्षा विश्वविद्यालय. प्रश्न आठ पाहूया. कोणत्या उपक्रमाअंतर्गत हिमाचल प्रदेशने औद्योगिक गांजाच्या नियंत्रित लागवडीला कायदेशीर मान्यता दिली? तर त्याचं उत्तर आहे ग्रीन टू गोल्ड इनिशिएटिव्ह या उपक्रमाअंतर्गत. प्रश्न नऊ, कोणत्या राज्य सरकारने ई हेल्थ संवाद हे डिजिटल कम्युनिकेशन प्लॅटफॉर्म सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्य सरकारने. प्रश्न दहा पाहूया. कोणत्या राज्यातील सबरीमाला श्री धर्मशास्त्र मंदिरात मंडल पूजेचे आयोजन करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. प्रश्न अकरा, कोणत्या देशाने सुपर कंडक्टिंग मॅग्लेव तंत्रज्ञानात नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केला? तर त्याचं उत्तर आहे चीन या देशाने. प्रश्न बारा, किरण रिजिजू यांनी कोणत्या राज्यात आयोजित मुंडगोड तिबेटी बौद्ध परिषदेला संबोधित केले? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये. प्रश्न तेरा पाहूया. जागतिक स्तरावर दुर्मिळ पृथ्वीच्या साठ्यांमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर त्याचं उत्तर आहे तिसरा क्रमांक आहे. प्रश्न चौदा, भारतीय मानक ब्युरो बी I S ने भारताचे पहिले समर्पित मानक एस I एकोणीस चारशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस कशासाठी अधिसूचित केले? तर त्याचं उत्तर आहे बॉम्ब निकामी यंत्रणा याच्यासाठी. प्रश्न पंधरा पाहूया. पिनाका लांब पल्ल्याच्या मार्गदर्शित रॉकेटची पहिली उड्डाण चाचणी कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे डीआरडीओ ने. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन सुद्धा करा. प्रश्न सोळा पाहूया.
कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान खालिदा जिया यांचे निधन झाले? तर त्याचं उत्तर आहे बांगलादेशाच्या. प्रश्न सतरा, राजस्थान राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भजनलाल शर्मा. प्रश्न अठरा, निधन झालेले ब्रिजिट बार्डोट कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर त्याचं उत्तर आहे फ्रान्स या देशाशी. प्रश्न एकोणीस पाहूया. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी कोणाला दोन हजार सव्वीस मध्ये इस्रायल शांतता पुरस्कार जाहीर केला? तर त्याचं उत्तर आहे डोनाल्ड ट्रम्प यांना. प्रश्न वीस, कोणाची नासाचे पंधरावे प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे जेरेड आयझॅकमॅन यांची. प्रश्न एकवीस, चर्चेत आलेला चोखोने क्रिचेना हा कार्यक्रम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे मणिपूर राज्याशी. प्रश्न बावीस पाहूया. भ्रष्टाचाराविरुद्ध संयुक्त राष्ट्रांच्या अधिवेशनाची सीओपी इलेव्हन कुठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं उत्तर आहे दोहा, कतार इथे. प्रश्न तेवीस, कोणत्या राज्यातील हायस्पीड मॅग्लेव ट्रेनने फक्त दोन सेकंदात सातशे किमी प्रतितास वेग गाठून जागतिक विक्रम प्रस्थापित केला? तर त्याचं उत्तर आहे चीन या देशातील. प्रश्न चोवीस, भारतीय क्रिकेट संघटना अध्यक्ष कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे शांता रंगास्वामी. हे अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन सुद्धा करत चला. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती हे प्रश्न विचारले जातात. असेच प्रश्न अतिशय कमी वेळेत रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.